नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेला आहे तुम्ही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कारण या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार सातशे वीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल जाता आहे लालतूर